सुप्रभात. राम प्रहरी. साधुत्वाचे संतत्वाचे ज्ञान, साधुत्वाचे संतत्वाचे ज्ञान असं आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे. प्राध्यापक म्हणतात, या आधीच्या निरूपणात चितकला म्हणजे the portion of divine intelligence अर्थात नैवी दैवी ज्ञानाचा भाग कप्पा किंवा दैवी ज्ञानाचा अभ्यास याचा उल्लेख आलेला आहे. तर हे दैवी ज्ञान नेमके कसे समजून घेता येते? आता तो साधू आपला तो साधू म्हणतो असं पहा, यासाठी आपण आत्मगीता या ग्रंथातील पान छप्पन्न ते पान छप्पन ते पान बासष्ट यामधील पद्याचा त्याच्यातील गद्यासह आणि कठीण शब्दासह अर्थ समजावून तुम्हाला देऊया. त्यामुळे तुम्हाला हे the portion of divine intelligence म्हणजे दैवी ज्ञानाचा जो गाभा असतो, दैवी ज्ञानाचा जो आशय असतो, त्याचं तुम्हाला नेमकं ज्ञान होईल. आता प्रथम आपण या पद्यामध्ये येणारे जे कठीण शब्द आहेत त्याचा उल्लेख करून त्याचा अर्थ समजून घेऊया. पहिला शब्द आहे अवधानी. अवधान म्हणजे लक्ष, अवधानी म्हणजे लक्ष देऊन किंवा लक्ष देत असताना. दुसरा शब्द आहे अवलोकिता. अवलोक याचा अर्थ पाहणे असा आहे. अवलोकिता म्हणजे पाहणारा किंवा पाहिल्यास असा अर्थ आहे. तिसरा शब्द आहे अवलोकची. आता अवलोक याचा दुसरा एक अर्थ प्रकाशच आहे. किंवा अवलोकची म्हणजे शुद्ध प्रकाशच. पुढचा शब्द आहे साक्षेप म्हणजे आस्थापूर्वक प्रयत्न किंवा आस्थापूर्वक केलेला अभ्यास. त्यापुढे शब्द आहे साक्षी, तटस्थतेने दृश्यामध्ये सामील न होता दृश्यापासून अलिप्त राहून जेव्हा द्रष्टा तटस्थतेने पाहत असतो त्या दृश्यापासून अलिप्ततेने पाहणारा जो द्रष्टा असतो त्या द्रष्ट्याला आपण साक्षी असं म्हणतो. पुढचा शब्द आहे अधिकरुणी म्हणजे अधिकार देऊन किंवा आचार्यपद देऊन. त्याच्या पुढचा शब्द आहे विलसित म्हणजे शोभून किंवा खुलून. त्याचा पुढचा शब्द आहे विहंगम मार्गे म्हणजे पक्षी जसं उड्डाण करतो तसं पक्षाच्या उड्डाणा मार्गे किंवा पक्षाच्या आकाश मार्गाने म्हणजे विहंगम मार्गे. त्याच्या पुढचा शब्द आहे तत्. तत् याचा अर्थ ब्रह्म असा आहे. पुढचा शब्द आहे कुरंग. कुरंग म्हणजे हरिण, कुरंग म्हणजे हरिण. त्याच्या पुढचा शब्द आहे कैवल्यातची सरे. कैवल्य म्हणजे केवळ असणे.
आणि सरे म्हणजे केवळ असणेपणात लय होणे, म्हणजे केवळ असणेपणात लय होऊन तेथेच शोभून दिसणे. कैवल्यातेची सरे म्हणजे केवळ केवळ असणेपणात शोभून दिसणे. आणि शेवटचा शब्द आहे संस्फुरणे. संस्फुरणे म्हणजे एकत्वात स्पंदणे, एकत्वात स्पंदणे. तर आता हे जे आपण पाहणार आहोत पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी या पद्यरचना, त्याचा आधी संपूर्ण कठीण शब्द सांगितले आणि आता गद्यात अर्थ घेऊया आणि नंतर पद्य सलग वाचूया, म्हणजे आपल्याला सर्व कळेल. तर साधू म्हणतो, या विश्वातील घटक, वस्तू आणि सर्व भोग्य विषय हे वास्तवात अल्पकाळच सुख देणारे असतात. मात्र अशा अल्प सुखदायी घटकात रमणारे मन त्या त्या वस्तू घटकांचे गुणविशेष व आकार स्वतःला प्राप्त करून घेऊन तदा आकार म्हणजे त्या वस्तूच्या पद्धतीने आकार घेऊन सुखी होऊ पाहतो. म्हणजे वस्तूशी तादात्म्य पाहून त्या वस्तूचं सुख माणसाचं मन घेऊन पा माणसाचं मन घेऊ पाहतो. अर्थात सारे घटक वस्तू विषय अल्पजीवी असल्याने तज्जनित त्याच्यातून निर्माण झालेले सुखही अल्पजीवित असते. सुखदुःखरूपी जगमाया क्षणभंगूर असल्याचे लक्षात येऊनही अशा क्षणभंगूर विषयरूप अंगुराच्या, म्हणजे सुखदुःखरूपी जगमाया क्षणभूर क्षणभंगूर असल्याचे लक्षात येऊनही अशा क्षणभंगूर विषयरूप अंगुराच्या, म्हणजे क्षणात नष्ट होणारा हा विषयरूपी अंगूर द्राक्ष, म्हणजे द्राक्ष खाल्लं आणि संपलं, इतकं क्षणात त्या विषयाचा आनंद घेतला जातो आणि तो विषय संपतो. तर इतकं क्षणकाल राहणारी गोडी आणि त्या अशा क्षणकाल गोडीमध्ये मन का बरे झेपावते किंवा त्या क्षणकाल गोडीच्या मागे मन का लागते? थोडक्या गोडीसाठी का इतकी यातायात मन करते? खरे तरी जीवन सरिता आयुष्यरूपी नदी बाल्य, शैशव, यौवन आणि जरा म्हणजे वृद्धत्व अशी नाकमोडी वळणे घेत घेत आणि प्रवाह गतीमध्ये कमी जास्त बदल करीत जन्मरूपी उगम ते सागर मिलन रूपी मुख म्हणजे मृत्यू असा प्रवास करीत असते. पृथ्वी, जमीन, माती, आप, पाणी, तेज, वायू तेज वायू आणि आकाश ही पंचमहाभूते आणि मनबुद्धी अहंकार अशा एकत्रित आठ तत्वांचे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि मनबुद्धी अहंकार अशा एकत्रित आठ तत्वांचे बनलेले शरीर हे नेहमीच अवस्थांतरणात किंवा बदलात असते. सतत बदल हाच देह, मन, जीवन यांचा नियम आहे. विकार, बदल, अवस्था पालट हा निसर्ग नियम असल्याने मन सुद्धा त्या नियमाने बद्ध असते. म्हणूनच ते क्षणभंगूर सुखामागे लागून आपले क्षणभंगुरत्व मायावीपण सिद्ध करीत असते. या मायावी रूपाला जाणणे म्हणजेच शुद्ध या मायावी रूपाला जाणणे म्हणजे शुद्ध ज्ञान क्रमविकासातून क्रम संकोच असा बदल होत असतो. या मायावी रूपाला जाणे म्हणजे शुद्ध ज्ञान क्रमविकासातून म्हणजे क्रमविकासातून क्रमसंकोच हे जे शुद्ध ज्ञान आहे ते ज्ञान या मायावी रूपाला जाणण्यामध्येच क्रमविकासातून क्रमसंकोच असा हा होणारा बदल आपणाला या शुद्ध ज्ञानात जाणता येतो. नेहमीसाठी जसेच्या तसे या विश्वामध्ये काही राहू शकत नाही. यालाच म्हणजे अशाश्वत टिकाऊ नसणे. हाच तो कायमरूपी शतप्रतिशत न टिकण्याचा म्हणजे अशाश्वताचा नियम ध्यानात घेणे प्रत्येकासाठी जरुरीचे असते. हा बोध घेणे यासाठी आवश्यक असते, कारण या बोधामुळेच अल्पजीवी जीव किंवा माणूस जीवनाचे क्षणभंगुरत्व क्षणभंगुरत्व जाणून या अल्पकाळातील आपले अस्तित्व आपल्या उच्च प्रतीच्या वागण्या बोलण्याने चिरंजीव नाही तरी मौलिक निश्चितच बनवू शकतो. किती वर्षे जगला नव्हे तर कसा जगला यालाच खरे तर महत्व असते. अशाश्वताचा बोधच परिपूर्ण शाश्वत नाही तरी थोडे बहुत मौलिक टिकाऊ निर्माण करू शकतो. यामुळेच मरावे परी कीर्तिरूपे उरावे हे वचन सत्यतात येऊ शकते. शाश्वत जाणणारा हे समजतो की काया मन मनोगती यापैकी काही अमर नसते. त्यामुळे अल्पसुखदायी वस्तुविषयांच्या नादी लागल्याने मनाला सुखप्राप्ती कमीच, मात्र अवनती अधोगती अधिक हेही जाणता येते. अज्ञान दुःख जाणून त्यात मन गुंतले नाही तर अशावेळी जे उरते तेच वास्तव ज्ञान किंवा खरे खुरे सुख. अज्ञान टाकणे आणि सुख छांदिष्ट टाळणे यातच अमर आनंद प्राप्ती म्हणजे ब्लिस असतो. जाणून जाणून टाळायचे असते अज्ञान अशाश्वत, जाणून टाळायचे असते अज्ञान अशाश्वत. ते सरून ते अज्ञान किंवा अशाश्वत गेलं की जे उरतं ते ज्ञान किंवा शाश्वत. ज्ञान शाश्वत हे अभावरूप असते, ते शुद्ध असते. त्याचा अर्थच त्यामध्ये त्या विरोधी त्या विरोधी अनुक्रमे ज्ञानामध्ये ज्ञानविरोधी अज्ञान किंवा शाश्वतामध्ये शाश्वत विरोधी अशाश्वत असे काही मिसळलेले नसते. मिसळलेले नसणे, प्रदूषित नसणे यालाच म्हणायचे एक आणि एकमेवच असणे किंवा दुसरेपणाचा अभाव, गैरहजेरी किंवा अनुपस्थिती असणे. एकमेव द्वितीयम नास्ती म्हणजे हे एक आणि एकच आहे, त्यामध्ये दुसरेपणाने काहीच नाही, म्हणजे एकामध्ये अजिबात भेसळ नाही. म्हणून अजिबात भेसळ नसलेले असे हे जे एक तेच सदा सर्वदा दृढधारणा करता ज्याला येते. म्हणून असे हे एकमेव द्वितीयम नास्ती असे हे अत्यंत विमल, प्रदूषित नसलेले, भेसळ नसलेले असं जे आहे ते सदा सर्वदा जो दृढ धारण करू शकतो तोच तर ज्ञानयोगी. अल्पस्वल्प वस्तुविषयात क्षणिक सुखाची प्राप्ती होती हे तर खरेच, मात्र एक सुखदायी प्रसंग घटक वस्तू विषय भोगून संपल्यावर दुसऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी मधल्या काळात किंवा दोन सुखाच्या अंतरात मधल्या रिक्ततेत मन असताना ते बेचैन असते. त्याची एका पाठोपाठ एक अशी सुखो सुखोपभोगासाठी झटापट सुरू असते. खरे तर त्याला सुखोपभोगाचे विषय सुखाचे व्यसन लागलेले असते. असे सुखलालसी मन असे सुख लालची मन त्यामुळे स्वैर अनिर्बंध वागते किंवा सैरा वैरा भटकते. परिणामतः वासनांच्या काटेकुट्यात अडकलेले मन स्वतःसह जीवालाही रक्तबंबाळ करते, त्याला दुःख त्याला दुःख दग्ध करते, त्याला दुःखाने दग्ध करून भाजून टाकते, त्याला दुःख दग्ध करते, चटके देते, सत्यानाश होतो अवघा. यासाठी प्रत्येक जीवाने हा सुखदुःखाचा पाठशिवणीचा खेळ आणि त्या खेळात रमल्यास होणारा जीवनाचा यातनामय अंत लक्षात घेऊन त्याकडे केवळ साक्षीत्वात पाहावे मात्र. आपण करता नाही आणि करून घेणारा करविताही नाही. आपण केवळ हे सारे त्यात मनाने अजिबात न गुंतता सहज टिपणारा, खरे तर मेंदूत सहज टिपण वा नोंद होत राहणारा टिप कागद वा नोंदक म्हणजे रेकॉर्डर आहो, अशी तटस्थता साक्षीत्व ज्ञानयोगे अवतरल्यास शाश्वत अशाश्वत यांचे ज्ञान व यमनियम सहज अवगत होतात. त्या कारणाने जीवाला यमधर्म म्हणजे इंद्रिय निग्रह मुद्दाम पाळण्याची गरज पडत नाही. साक्षीत्वात हे सारे आकलन व यमधर्म नियम आकलन व यमधर्म पालन. साक्षीत्वात हे सारे आकलन म्हणजे ज्ञान आणि यमधर्म पालन म्हणजे म्हणजे इंद्रिय निग्रह अनायसे होत असते, सहज होत असते. मात्र असे सहज होईपर्यंत सत्य प्रेमापोटी, शाश्वताच्या निरंतर प्रेमापोटी थोडेफार इंद्रिय निग्रहाचे प्रयत्न घडल्यास त्यात अनुचित काहीच नाही. महत्त्व नजरेआड न होणे हेच महत्वाचे आहे. शरीर, मन, तद्भूत त्यातून निर्माण झालेले इंद्रियगम्य सुखदुःख हे सारेच सतत हिंदोळे देणारे आणि घेणारे, जीवाला स्वतःबरोबर आंदोलित करणारे असते. खरे तर यामुळे जीवन मंद, मध्यम, तीव्र वा अनाकलनीय स्थितिगतियुक्त हिसके हेलकावे झोके घेत राहते. स्थैर्य शाश्वत निश्चित असे जीवनात काही नसतेच. या अशाश्वताला नीट पाहण्यामुळे न टिकणारे टिकावे असा अट्टहास न धरता त्याचा नाद सोडणे मनाला शक्य होते. टाकाऊ पाहणारे मन टाकाऊ टाकू शकते, त्यागू शकते. आता मन टाकून रिकामे निवांत होते. ते अशाश्वताचा नाद सुटलेले आणि सारे अशाश्वतच आहे त्याचे पूर्ण आकलन झालेले असल्याने पुन्हा पुन्हा वस्तुविषयाच्या नादी न लागणारे, अद्भुत परिवर्तन झालेले, मायावी लीला दूर सारून केवळ साक्षी म्हणून उरणारे असते. असे ज्ञानयोगे साधलेले साक्षीत्व पुन्हा मनाला मायामोहाच्या चक्रात अडकू देत नाही. आता मनाचा अशाश्वताच्या नादी लागण्याचा गुण गळून पडतो. ते निर्गुणी समत्वाच्या अधीन झालेले म्हणजे समाधी दंग समाधानी, समत्वाच्या अधीन असलेले म्हणून समाधीत असलेले असे असते. आणि खरे तर ते आता मन चंचल अस्थिर म्हणून असे काही न राहता ते नष्ट होते. ते अमन म्हणजे पूर्ण शांत असून नसल्यासारखे होते. हे असे घडता घडता किंचित केंद्र रूपाने उरलेला साक्षीही तटस्थ मी सुद्धा गळून पडतो. केवळ साक्षीत्व करता न करविता परी केवळ असता. इथे साक्षीत्व करणारा कोणी नाही, करून घेणारा कोण नाही, फक्त असतो. आता साक्षी स्वतः करता न करविता, साक्षी जो असतो तो साक्षीत्व करणारा नसतो किंवा साक्षीत्व घडवून घेणारा नसतो, तो केवळ शुद्ध साक्षी असतो. आता हा साक्षी करता न करविता परी केवळ असता अशा कैवल्याची, केवळ असण्याची परमपदता अशी पदता उपभोगत असतो असे नांदता येते का? पहा, पाहता आल्यास समजेल खरोखरच शाश्वत असे नेमके असते तरी काय. काय शाश्वत वा काय शाश्वत हे जाणण्यासाठी निरंतर ध्यास अभ्यास असावा लागतो. या अशा अभ्यासात दिरंगाई टाळाटाळ तर नसावीच नसावी, मात्र आतताई घाई नसावी. निष्कर्षावर येण्याची, शाश्वताची उतावीळपणे व्याख्या करण्याची मूर्खताही नसावी. शुद्ध ज्ञानप्रकाशात माया तशी नष्ट होते आणि सत्य दर्शन होते. जसे शेवाळ दूर केल्यावर त्या आड झाकले गेलेले मूळ निर्मळ पाणी दिसावे. अभ्यासात राहा, अभ्यासात राहा. लक्ष देऊन पाहिल्यास, सर्व काही तटस्थतेने लक्षपूर्वक पाहिल्यास पाहता पाहता वस्तू, व्यक्ती, विषय यापैकी सारे काही दिसेनासे होऊन सर्वत्र प्रकाश आणि केवळ प्रकाशच दिसेल. पाहणारा पाहायचे आणि पाहिलेले सर्व केवळ प्रकाशच असते. ही प्रकाशमानता दीर्घ प्रदीर्घ निरंतर टिकणारी जोपर्यंत असत नाही तोपर्यंत हे असे पाहण्याचा आस्थापूर्ण प्रयत्न म्हणजे साक्षेप, तो अभ्यास सुटता कामा नये. साक्षेपी साक्षीत्व निरंतर लपावे.
म्हणजे या अभ्यासामध्ये आपलं साक्षीत्व निरंतर जपलं जाणं महत्वाचं आहे. यायोगे अव्यक्त व्यक्तीला त्याच्या व्यक्तिगत चैतन्याला विशेष अधिकार प्रदान करून असं जर साक्षीत्व निरंतर जपलं तर ते जे अव्यक्त आहे, ते परब्रह्म आहे, ते अशा व्यक्तीला म्हणजे त्याच्या अंतर्गत असलेल्या व्यक्तिगत चैतन्याला विशेष अधिकार प्रदान करून आचार्यपद देऊन गौरव तो माणूस गौरवला जातो. व्यक्तित्वाच्या चौकटीत अवगुंठित असलेली चेतना ब्रह्मचैतन्य सम अनवरत प्रवाही होते. अव्यक्त व्यक्ताला त्याच्या चेतनेला आपल्या दिव्य स्पर्शाद्वारे असाधारणरित्या स्पंदित करते. आता असा हा ब्रह्मलीन साक्षेपी साक्षी स्वयमेव बृहत विराट ब्रह्मच असतो. पहा, खरोखरच असे काही असू शकते का? एकदा का चैतन्याची पहाट उगवून सर्वत्र ज्ञानप्रकाश फाकला की आत्म्याची सर्वंकष विराटता साक्षीच्या प्रत्ययास येते. सर्वत्र केवळ स्व आणि स्वसाम्राज्यच म्हणजे आत्मसत्ता एकलत्वाने म्हणजे केवळ एकटेपणे साक्षेपी असलेल्या अभ्यासात असलेल्या साक्षीला लाभते. वास्तवात एक अनेक द्वय अद्वय द्वैत अद्वैत हे सारे शब्द फोल व्यर्थ असल्याचे समजते. स्वदौलत आत्मवैभव अनन्य असते, त्याच्यासारखे तेच असते, त्याचा दुसरा नमुना प्रत असू शकत नाही. अप्रतिम असते आत्मवैभव आणि ज्याची मोजदाद अशक्य असंही ते म्हणजे अमेय असते. आता I am that Soham याची प्रचिती येत असलेला साधक स्वयमेव सिद्ध होऊन उजेडी उजेड होऊन उरतो. मात्र ज्ञानाच्या आसनरूपी शुद्ध पायावर उभा किंवा आसनस्थ असलेला असा हा सिद्ध पक्षाच्या तीव्र गतीने विहंगम मार्गाने स्वरूप हेच तेजाचे मातृस्थान गर्भस्थान असल्याचे जाणतो, आकळतो. मी माझे मावळून तत्प्रकाश म्हणजे ब्रह्मप्रकाश सत्यत्वाने उरतो. असा हा सिद्ध आत्मगंध स्वसुवास जाणणारा, कस्तुरीचे उगमस्थान जाणणारा ज्ञानी कुरंगत जणू हरिणच जणू आता सारे भटकणे संपून सिद्ध कैवल्यात केवळ असणेपणात प्रगत होणारा व तेथेच विलसित म्हणजे सुशोभित असतो. केवळ असणेपणात जाणे आणि व्यक्तित्वाला टाकून निर्व्यक्तित्वाला पावणे, तेथे सुशोभित असणे, अमंगळ अपवित्र भेदाभेदाला हृदयात वस्ती करू न देणे आणि समदर्शिता समत्वाने पाहणे धारण करून साक्षीत्वात उरणे हेच ते साधुत्वाचे संतत्वाचे सतत केवळ समदर्शित्वाचे समदर्शित्वाने असण्याचे ज्ञान जे साधूच्या हृदयात प्रत्येक श्वासागणिक एकत्वाने उमटत असते, स्पंदत असते. आता हे जे आहे त्याचं पद्य पटकन वाचूया, बाकी सर्व झालेलं आहे. तर पद्य असं आहे पंच्याहत्तर पासून पंच्याऐंशी पर्यंत.
वस्तुविषय क्षण सुखदायी तेथे रमे जरी मन, प्राप्त करी जात गुंते त्याचेच आकार अनुगुण, जरी जाण धरी सुख दुःख जगमाया ओघेची क्षणभंगुर, तरी कामन वांछी ऐसे क्षण सुखदायी अंगुर, पृथ्वी आप तेज वायू आकाश तैसे मन, बुद्धी अहंकार अष्टविध तत्वी शरीर निर्धारण, बाल शिशु युवा जरा घेत नागमोडी वळणे, जीवन सरिता सरे धावे चाले प्रवाह पालटणे, नित्य न राहणे जसेच्या तसे जेथे तेथे, या म्हणती अशाश्वत वस्ती कुणाची येथ कायम, जगती बोधधरी शाश्वत शरीर अस्थायी मन अस्थायी, मन तैसीच त्याची गती, म्हणून क्षण सुखदायी वांछी मन, त्या अल्पप्राप्ती अन्यथा अधोगती, अल्प स्वल्पते मिळवून होई क्षणिक सुखाची प्राप्ती, दोन सुखदायी क्षणामध्ये चाले मनाची ओढगस्ती, सुख लालची मन सुख शोधी इतस्तता भटके, वासनांच्या काटे कुटी रक्तबंबाळ होऊनी जीव खाई चटके, सुख सरता दुःख भेटे दुःखा मागुनी सुख, पाठशिवणीच्या खेळात होई जीवन जीवनाचा अंत, सुख दुःख ना कायम राही हा जीवनाचा नियम, घेई समजूनी अरे जीवा करी काही यमधर्म पालन, ग्राही शाश्वत अवघे जीवन सतत आंदोलित, सुख दुःख मन काया निरंतर सारेची हिंदोलित, अशाश्वत अवघे त्यजुनी जरी होई राहणे शक्य, तरी कान तुझ ठाव लागणे शाश्वताचा शक्य, काय शाश्वत वा अशाश्वत नीट समजून घेई, नको घाई तैसी दिरंगाई, निरंतर अभ्यासात चिराही, माया मिथ्या सरता उरे त्यासी शाश्वत तू जाणी, ज्ञप्ती योगे माया सरे पुरे ब्रह्म जैसे शेवाल सरता पाणी. ज्ञप्ती म्हणजे ज्ञानप्रकाश. पुढे अवधानी अवलोकिता सकळ, केवळ अवलोकची दिसे तो न दिसे निरंतर टिके तोवर, साक्षेप जरी ना सुटे न करी ना करवी काही, केवळ पाही तरी साक्षी तू, अधिकरुणी व्यक्ती चैतन्या अव्यक्तची विलसित जाणी तू, चित्कळा वा ज्ञप्ती प्रकटता स्वविराटता दिसे, व्यापून अखिल एकलाची स्व स्वसाम्राज्य लाभे, एक नानेक द्वय वा अद्वय तैसे द्वैत अद्वैत प्रतना राही अनन्यासी अमेय स्वदौलत, उजेडी उजेड होऊन राही साधक सोहम सिद्ध ज्ञान अधिष्ठानी व्यंग मार्गे आकळे स्वरूप तेजोगर्भ मी माझे मावळे केवळ तत् म्हणजे ब्रह्मसत रूपे उरे आत्मगंध ज्ञाता कुरंग कैवल्यात जिसरे कैवल्यात सरणे जाणे अभेदाने उरणे भेदाभेद मंगल काही उरीना कवटाळणे सर्वत्र समदर्शिता धारुणी साक्षीत्वात असणे समत्वाचे ज्ञान हेची साधुत्वात संस्फुरणे. तर प्राध्यापक म्हणतात वा वा, साधुत्वाचे आणि त्याच्या संतत्वाचे व तो साधू ब्रह्मसमाधीत कैवल्यात व्यक्तित्व खंडितता नसून अखंड अभेदत्वाने विराट भूमा ब्रह्मलीन ब्रह्मच किंवा चितकला म्हणजे चालते बोलते विलसित ब्रह्मच कसे असतो याचे आज आपण मला व माझ्या योगाने सर्वांनाच सुंदर ज्ञान दिले. त्याबद्दल मी व अन्य श्रोतेही आपले ऋणी आहोत. तसेच हे ऋण म्हणजेच आमचे ब्रह्मज्ञान जे तुम्ही दिलेले आहे त्या ऋणात आम्ही नित्य निरंतर कृतज्ञ भावे राहू इच्छितो. नव्हे ते ब्रह्मरूपी ज्ञान ऋण दिवसेंदिवस वाढते असावे असेच आम्हाला वाटत आहे. ज्ञानाची भूक सतत वाढती असणे हे निश्चितच मानवी जन्माचे ध्येय आहे, त्यातच मानवी जन्माची सार्थकताही आहे. असो, आता उद्या भेटू, धन्यवाद अस्तु. इतकं म्हणून प्राध्यापक त्यांच्या नित्यकर्म यज्ञाकडे परततात. तुम्हा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद, सुप्रभात अस्तु.